एका व्यक्तीला दुचाकीने धडक देत तीन सराईत गुन्हेगारांनी त्याच्याशी हुज्जत तसेच बेदम मारहाण करून त्याच्याकडील दीड लाखाची रोकड बळजबरीने हिसकावून पसार झाले होते. दरम्यान अवधूतवाडी पोलीस पथकाने जलद गतीने तपास चक्रे फिरवीत तिघांना जेरबंद करून वाहन जप्त करण्यात आले. कुंदन उर्फ भीम्या प्रेम सारसर, सलमान खान मोहम्मद खान आणि मोहम्मद रेहान मोहम्मद युनुस तिघेही राहणार डेहनकर लेआउट अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. पाच ऑगस्टला रात्री नेहमीप्रमाणे अविनाश सदाशिव मानेकर राहणार शिंदेनगर हा व्यक्ती घराकडे परतत होता. दरम्यान साई मंदिर परिसरात रस्त्याने येत असताना आरोपी कुंदन उर्फ भीम्याने त्याला दुचाकीने जडक धडक दिली. त्यानंतर दुचाकीवरून उतरून तिघांनीही अविनाश यांच्याशी वाद घातला. शिवाय शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यानंतर बळजबरीने त्याच्याकडील दीड लाख रुपये हिसकावून तिघेही दुचाकीने भरधाव पसार झाले. घटनेनंतर अविनाशने तात्काळ अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. ठाणेदार नरेश रणधीर यांनी या घटनेची गंभीरतेने दखल घेत आरोपींच्या अटकेसाठी पथके रवाना केली. शिवाय या गंभीर घटनेबाबत वरिष्ठांनाही अवगत केले. त्यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने हे देखील तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर अवधूतवाडी पोलिसांना वाटमारीतील तीनही आरोपींची नावे गोपनीय माहितीत प्राप्त झाली. शिवाय ते तिघे सुमो वाहनाने नागपूरकडे पसार होत असल्याचेही स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता नागपूरकडे कूच केली. सुमो वाहन दिसताच त्याचा पाठलाग केला. तसेच वाहन अडवून तिघांनाही शितापीने बेड्या ठोकल्यात. त्यानंतर पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली तेव्हा तिघांनीही घटनेची कबुली दिली. शिवाय वाटमारीतील दीड लाखांची रोकडही काढून दिली. तसेच पसार होण्यासाठी आरोपींनी वापरलेले सुमो वाहनही जप्त केले. या कारवाईत अवधूतवाडी ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित चौधरी, सदानंद सोनकांबळे, सहाय्यक फौजदार गजानन वाटमोडे, जमादार रवी खांदवे, विशाल भगत, महेश मांगुळकर, प्रशांत गेडाम, बलराम शुक्ला, रुपेश ढोबळे, शिपाई सागर चिरडे, रशीद शेख, गोवर्धन वाडई आदींनी सहभाग घेतला होता.